ओम शांती. 18 जानेवारी 1999ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे वेळे प्रमाणे वैराग्य वृत्ती धारण करून साधनेचे वायुमंडल बनवा. ओम शांती. बाबा म्हणतात, प्रत्येक मुलाचा स्नेह दिलाराम बाबांपर्यंत पोहोचत आहे. बाबा वरदान देत आहेत, समर्थ भव. आजचा दिवस यज्ञामध्ये विशेष परिवर्तन दिवस आहे. आजच्या दिवशी ब्रह्मा बाबा गुप्त रूपाने मुलांचा आधार बनले आणि मुलांना विश्वाच्या मंचावर प्रत्यक्ष केले, म्हणून या दिवसाला समर्थ दिवस म्हणतात. Will power देण्याचा दिवस म्हणतात. बाबा अलग नाही आहे, गुप्त रूपाने कार्य करवून घेत आहेत. हा अव्यक्त दिवस मुलांच्या कार्याला तीव्र गती आणणारा दिवस आहे. अजूनही प्रत्येक मुलाची छत्रछाया बनून बाबा पालना करण्याचे कर्तव्य करत आहेत. जशी आई मुलांची छत्रछाया असते, तसेच अमृतवेलेपासून ब्रह्मा मा सगळ्या मुलांची देखरेख करतात. साकारमध्ये मुलं निमित्त आहेत, पण भाग्यविधाता ब्रह्मा मा प्रत्येक मुलाचे भाग्य पाहून मुलांना विशेष शक्ती, हिंमत, उमंग, उत्साहाची पालना करत आहेत. शिवबाबा तर सोबत आहेतच. आजच्या दिवशी ब्रह्माबाबा मुलांना वरदानांचे भंडारी बनून वाटतात आणि हे वरदान मिळवण्याचे सहज साधन आहे मनापासून प्रेम, बाबांवर निश्चय.
स्नेह असेल तर मेहनत करावी लागत नाही, कारण स्नेहचा अनुभव सगळ्यांना असतो. फरक एवढाच आहे की पहिले स्नेह अनेक संबंधांमध्ये वाटलेला होता, आता एकामध्येच सर्व संबंध आहेत. म्हणून मग सहज सर्व स्नेह एकाशीच होऊन गेले. म्हणून प्रत्येकजण म्हणतो, माझा बाबा. प्रेमाने अमृतवेलेपासून बाबांशी रूहरिहान केले. मुखातून अनेक वेळा माझा बाबा, माझा बाबा हे शब्द निघत राहतात. बाबा म्हणतात, आता स्नेहचे स्वरूप सागरमध्ये प्रकट करा. हेच आहे समान बनणे. परमात्मा बापाचे, ब्रह्मा बापाचे गुण मुलांच्या सूरतमध्ये आणि मूरतमध्येही दिसायला पाहिजे. अनुभव झाला पाहिजे की यांचे डोळे, यांचे बोल, यांची वृत्ती वा व्हायब्रेशन सगळेच न्यारे आहे. मधुबनमध्ये येतात तेव्हा इथे ब्रह्माचे कर्म साकारमध्ये असल्यामुळे या भूमीवर तपस्या, कर्म आणि त्यागाचे व्हायब्रेशन समावलेले असल्यामुळे इथे सहज अनुभव होतो की हा संसार न्यारा आहे. कारण ब्रह्मा बाप आणि मुलांच्या व्हायब्रेशनने वायुमंडल अलौकिक बनलेले आहे. अशाच प्रकारे मुलं जिथे कुठे राहतात, जे पण कर्मक्षेत्र आहे, प्रत्येक मुलाकडून बाप समान गुण, कर्म आणि श्रेष्ठ वृत्तीचे वायुमंडल अनुभवाला आले पाहिजे. याला म्हणतात बाप समान बनणे. भेटणाऱ्यांना मनापासून हा आवाज आला पाहिजे की हे बाप समान आहेत.
जसे वाणीने प्रत्यक्षता करता तेव्हा वाणीचा प्रभाव पडतो, यापेक्षा बी जास्त गुणांचा आणि कर्माचा प्रभाव पडतो. प्रत्येक मुलाच्या डोळ्यात असे दिसले पाहिजे की यांच्या डोळ्यांमध्ये काही विशेषता आहे, अलौकिकता आहे. लोकांच्या मनात प्रश्न उठला पाहिजे की यांना असं बनवणारा कोण? बाबा म्हणतात आता वेळेप्रमाणे वैराग्यवृत्ती वाढायला पाहिजे. बाबा म्हणतात असा कोणताच मुलगा नाही की ज्याच्याजवळ खाणे पिणे राहणे इतके साधन नाही आहे. ज्यांची बेहदची वैराग्यवृत्ती आहे
त्यांना जे आवश्यक आहे ते सगळे साधन आहेत. जर कोणाजवळ कमी असतील तर ते त्याच्या आळशीपणामुळे. बाकी ड्रामानुसार बापदादांना माहीत आहे की सगळ्यांजवळ आवश्यक साधन आहेत, म्हणून आता साधनेला वाढवायचे आहे. ओम शांती.